डोंबिवली परिसरातील जय भवानी मित्रमंडळातर्फे नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे. या उत्सवाचे आयोजन सुभाष पाटील व त्यांचे परिवाराच्या वतीने करण्यात आले असून गरबा रसिकांकडून उत्सवाला मोठा प्रतिसाद मिळत आहे. दररोज देवीची पूजा करून श्रद्धा व भक्तिभावाने हा उत्सव साजरा केला जात आहे. विशेष म्हणजे या उत्सवात महिलांची उपस्थिती लक्षणीयरित्या जास्त दिसून येत आहे. लहान मुलांसाठी आणि महिलांसाठी मंडळाच्या वतीने दररोज आकर्षक बक्षिसांचे वाटपही केले जाते. या उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे स्वर्गीय सतीश अनंता पाटील यांच्या प्रेरणेने आणि दीपाली पाटील यांचे मार्गदर्शनातून मंडळाने हा उत्सव साजरा करण्याची परंपरा पुढे चालवली आहे. या गरबा नवरात्र उत्सवामध्ये दररोज गरबा रसिकाला आकर्षक बक्षीस देखील मंडळाच्या वतीने देण्यात येते. स्वर्गीय सतीशदादा पाटील यांच्या मार्गदर्शनात चालत आलेला नवरात्री उत्सव जय भवानी मित्रमंडळ लोढा हेवन निळजे आयोजित नवरात्र उत्सवाला यशस्वी करण्यासाठी विभाग प्रमुख श्री सुभाषजी पाटील साहेब, महिला उपसंघटक कल्याण उपतालुका प्रमुख श्रीमती दीपाताई पाटील, मंडळाचे अध्यक्ष सतीश आमरे, खजिनदार संदीप पानसरे, उपविभाग प्रमुख विलास कांबळे, उपशाखा प्रमुख रवी गायकवाड, मंडळाचे उपाध्यक्ष सुधीर माने, समाजसेवक राजेशदादा पाटील, रणजित सैगल साहेब, सुजय पाटील, तुषार पोळ, अक्षय रणपिसे, गणेश नलावडे, शरद कासार, डावरे काका, सुरेंद्र गुप्ता सुरेंद्र गुप्ता, हरिदास पांडे, उदयकुमार चिपकर, महेंद्र बागल, गणेश भगत तुपे साहेब, नेहा पटेकर, उर्मिला चिपकर, घाडगे काकी, हाडवळे काकी, सुनीता पानसरे, नेहा गायकवाड, स्वाती कासार, समीक्षा आंबरे, अर्चना कदम, सुनीता पोळ आदी पदाधिकारी कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले.
स्वर्गीय सतीशदादा पाटील यांनी नवरात्र उत्सव गेले एकोणीस वर्ष आज एकोणीस वर्ष चालू झालेला आहे. त्यांच्या यांनी मार्गदर्शनाने हा मोठा उत्सव साजरा होतो. इथे सांस्कृतिक तसेच हळदी कुंकू होतं महिलांसाठी, मुलांसाठी फॅन्सी ड्रेस आहे, तसंच उद्या भंडारा आहे, अष्टमी भवन, अष्टमी होम हवन होणार आहे आणि इथे आजूबाजूला प्रसन्न असं वातावरण झालेलं आहे. आज आमची देवी नवसाला पावते आणि सर्व माझ्या महिला आघाडी, शिवसैनिक, पदाधिकारी, सगळ्या सुभाष पाटील, तसंच सगळे आमचे सहकारी अति आनंदाने उत्साहाने हा कार्यक्रम साजरा करत असतो आम्ही दरवर्षी.